देशाचा अन्नदाता शेतकरी हा नेहमी अस्मानी व सुलतानी संकटाचा सामना करत जीवन जगत असतो. आपला संसार व कुटुंब आणि मुलांचे शिक्षण यामुळे अनेक सधन कास्तकार खचून गेलेले आपण समाजात पाहतो, कारण त्याचे या महागाईने व नापिकीने कंबरडे मोडले आहे. तरीही या एवढ्या मोठ्या आर्थिक संकटावर मात करून दर्यापूर तालुक्यातील इटकी येथील अल्पभूधारक शेतकरी असणाऱ्या अविनाश गावंडे यांची मोठी मुलगी प्रणिता हिने आपल्या घरच्या गरिबीची जाणीव ठेवून जिद्दीने शालेय शिक्षणात मन लावून अभ्यास करत सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण केले व आंध्र प्रदेश राज्यातील हैदराबाद येथे मोठ्या नामवंत कंपनीत कार्यरत आहे. तिला आज साठ हजार रुपये महिना मिळतो. तिने जिद्दीने आपल्या वडिलांचा संसाररूपी गरिबाचा रथ आर्थिक संकटातून बाहेर काढला आहे. आज तिच्या पावलावर पाऊल टाकत तिची लहान बहीण मनीषा ही सुद्धा एम बी ए झाली आहे व ती सुद्धा नोकरी करत आहे व लहान भाऊ संतोष बी एस सी ॲग्री झाला असून उच्च शिक्षण घेत आहे. सोळा जून रोजी तिचा वाढदिवस होता. त्या निमित्ताने तिने दर्यापूर येथील संत गाडगेबाबा बालगृहाच्या मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. तसेच मुलांना दररोजच्या स्वयंपाकासाठी लागणारे खाद्यतेल भेट स्वरूपात दिले. यावेळी गावंडे परिवारासोबत बालगृहाला भेट दिली असता प्रणिता अविनाश गावंडे हिचा तिच्या कुटुंबासमवेत जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव ॲडव्होकेट अभिजित देवके, संत गाडगेबाबा बालगृहाचे संचालक तथा पॉवर ऑफ मीडिया संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष गजानन देशमुख, तालुका अध्यक्ष Shashank Deshpande, power of media संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य निलेश पारडे, शहराध्यक्ष सौरभ रहाटे, अमोल कंटाळे, धनंजय देशमुख, सरजीव बहुराशी यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
माझं श्रेय मी सगळं आई बाबांना देत आहे, कारण त्यांनीच खूप जास्त मेहनत केली आहे आणि त्यांच्याशिवाय मी करूच नसते शकले. माझं इंजिनिअरिंग झालं आहे. आता मी डेलॉईट हैदराबादमध्ये जॉब करते. आम्ही दोन बहिणी आणि एक भाऊ.
श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.